नमस्कार, मी अभिलाषा आज तूर डाळीची पुरणपोळी बनवते. त्यासाठी एक ग्लास तुरीची डाळ आणि मूठभर तांदूळ स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतले. एक ग्लास तुरीची डाळ आहे तर दोन ग्लास पाणी. कुकरला सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर कमी गॅसवर पाच मिनिट पुन्हा होऊ द्यायचं. पाच कुकरची वाफ गेली की डाळ छान घोटणीने घोटून घ्यायची. डाळ बघा छान घोटल्या गेली आहे. त्यामध्ये एक ग्लास साखर, गोड पाहिजे असल्यास थोडी जास्त साखर टाकू शकता. एक ग्लासला सव्वा ग्लास साखर तुम्ही टाकू शकता. पुन्हा छान घोटणीने डाळ छान घोटून घेतली आणि कढईमध्ये तूप टाकले. त्यानंतर ते साखर आणि डाळीचं मिश्रण टाकून दिलं आणि छान घोटून घेतलं. पुरणाला छान पाक येईपर्यंत घोटून घ्यायचं आहे. पुरणाला पाक आला की पुरण छान असं घट्ट होतं. थोडं मीठ. बघा पुरण छान घट्ट झालं आहे. पुरण थंड करायला ठेवलं. त्यानंतर त्यामध्ये जायफळ विलायचीची पूड टाकली आहे. पुरण पुन्हा छान गार करून घेतलं आहे. बघा पुरण छान गार झालं आहे. त्यानंतर कणकेमध्ये तेल आणि मीठ टाकून कणिक छान तेलामध्ये मिक्स करून घेतली आणि थोडं थोडं पाणी टाकून कणिक भिजवून घेऊ. कणिक थोडी सैलसर भिजवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं तेल, पुन्हा पुन्हा थोडं पाणी आणि तेल. दहा मिनिट कणकेवर तेल टाकून बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर छोटे छोटे गोळे करून लांब पोळी लाटून घेऊ. याप्रमाणे पोळी केल्यास एकदम सोपी पद्धत ही पोळी लाटल्या जाते. बघा पुरणाचा छानसा गोळा तयार झाला आहे आणि साईडच्या कडा वाटीने कापून घेऊ. पोळी एकदम छान लाटल्या जाते.
एकदम कमी गॅसवर पोळी शेकून घ्यायची. थोडं थोडं तूप टाकायचं. बघा, छान अशी पुरणपोळी तयार झाली आहे. बघा, पुरणपोळीसोबत तूप तयार.